नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत बघितणार आहोत महापरिनिर्वाण दिनबद्दल भाषण. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आपण 2 मिनिटाचे भाषण बघितणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि असेच भाषणाचे व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न घालवता आम्ही व्हिडिओला सुरुवात करूया. हवा वेगाने न होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने न होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक, असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर या जगात एक होता. लाखात नाही तर या जगात एक होता. मित्रांनो, लहानपणापासूनच बाबासाहेब कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो असे ते नेहमी म्हणायचे. इंग्रजी राजवटीचा तो काळ. त्या काळी भारतीय जनता गुलामगिरीच्या बेडीत, धार्मिक कर्मकांडात, अंधश्रद्धेत अडकली होती. स्पृश्य लोक, अस्पृश्य लोक, उच्च नीच असा भेदभाव केला जात होता आणि याचे चटके आंबेडकरांनी देखील भोगावे लागले. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष करण्याचे ठरवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजबांधवांना अनमोल संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव, अवतरला एक महामानव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. दीनदलित, सर्वसामान्य, स्त्री, गरिबांचे अंधारलेले जीवन प्रकाशमय करण्याचे कार्य या ज्ञानसूर्याने केले. शेवटी मी एवढेच म्हणेन की तिमिर दूर करण्या दीप एक उजळला, तिमिर दूर करण्या दीप एक उजळला, जो भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला, जो भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला. शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. सतत नमन करते तुम्हाला भीमराया, सतत नमन करते तुम्हाला भीमराया. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कसे होते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.